Audio Jungle. Audio Jungle.
Mahatma Basaveshwar व कैलासवासी आनंदराव देवकते यांचे आगामी काळात स्मारक करणे ही आपली सामूहिक जबाबदारी, सोमनाथ वैद्य यांचे प्रतिपादन. मानव धर्मक्के जयवागली, धर्मदिंदले विश्वके शांती. श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु रेणुकाचार्य श्री पंचाचार्य बृहन्मठ आहेरवाडीत मठाधिपती षडाक्षरी ब्रह्म एकशे आठ रेवणसिद्ध शिवाचार्य यांच्या आशीर्वादाने श्रावण मासानिमित्त पुराण प्रवचन कार्यक्रमासाठी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, गेली वीस वर्षे माजी मंत्री महोदयाचे पीए असलेले, प्रशासनातील दांडगा अनुभव असलेले, माणूस जीवाभावाचा तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे भावी आमदार सोमनाथ वैद्य आज उपस्थित राहून दर्शन घेतले. यावेळी पुराणपूज्य श्री सिद्धरामय्या शास्त्री यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते धर्मसभेला संबोधित करताना म्हणाले की, मी दक्षिण सोलापूर तालुक्याचा विकास करण्यासाठी समाजकारणात येत आहे. मला येथील जनतेने ताकद आणि आशीर्वाद दिल्यास मी दक्षिण सोलापूर सुजलाम सुफलाम बनवणार याची मी तुम्हाला खात्री देतो व माझ्या आजवरच्या प्रशासनातील अनुभवाचा फायदा या दक्षिणसाठी करेन. तसेच दक्षिणमधील महापुरुष यांची स्मारके उभा करण्यासाठी मुख्यमंत्री यांच्याकडून विशेष निधी आणेन. तसेच कैलासवासी आनंदराव देवकते यांचे स्मारक उभा करण्यासाठी आपण मंत्रालय स्तरावर काम करणार असल्याचे सोमनाथ वैद्य यांनी स्पष्ट केले. आपण सर्वांना सोबत घेऊन काम करू असे ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली. आहेरवाडीत महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नागनाथ बोरुटे, दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रविकांत पाटील, सिद्धाराम बाके, सोमनाथ देशमुख, रमेश थंब, रामचंद्र बोरुटे, विश्वनाथ अलुरे, श्रीशैल हेळतोट, अशोक जंपा, बसनिंग बाके, संगमेश्वर दिंडोरे, शिवानंद छप्पेकर आदी ग्रामस्थ, महिला, पुरुष यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते.
श्री श्री एकशे एक हजार आठ जगद्गुरु रेणुकाचार्य श्री पंचाचार्य बृहन्मठ आहेर आहेरवाडी येथे उपस्थित माझ्या बंधू भगिनीनो आणि उपस्थित सर्व गावकरी, पुराण पूज्य श्री सीतारामय्या शास्त्री महाराज, अशोक मास्तरजी, तबलजी श्री कृष्ण मास्तर, तबलावादक श्रीकृष्ण मास्तर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नागनाथ बोरुटे, ॲडव्होकेट रविकांत पाटील, सोमनाथ देशमुखजी, सीताराम बाकी बाकीजी आणि ज्येष्ठ उपस्थित माझे बंधू भगिनींनो, आज या आहेरी आहेरवाडी गावचं नाव पहिल्यांदाच आम्ही एन टी पी सीच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. साधारणपणे मी इथं पंधरा वर्षापूर्वी दयानंद कॉलेजला असताना या भागात एन टी पी सीच्या माध्यमातून जो विकास करण्याचा प्रयत्न तत्कालीन जे काही केंद्रीय मंत्री, ऊर्जा मंत्री होते त्यांनी या भागात विकास विकास करून आणण्यासाठी एन टी पी सीची जी काही निर्मिती केली, त्यामुळे इथल्या भागातील लोकांना जो रोजगार उपलब्ध झालेला आहे त्याबद्दल मी त्या काळातील सरकारचेही आणि आताच्या सरकारचेही मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच आता आपले आद्य महाराज रेवणसिद्ध शिवाचार्यजी जे आहेत ते आता हॉस्पिटलमध्ये आहेत, तर त्यांच्या उपचारासाठी जी काही मदत आता मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षातून करता येईल त्यासाठीचा प्रस्ताव मी इथल्या गावकऱ्यांकडून म्हणजे मठांचे महाराज आहेत त्यांच्याकडून घेतलेला आहे आणि मी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षातून स्वतः फॉलोअप करून त्यांच्या उपचारासाठी मदत मिळवून घेणार आहे. तसेच आज काय जो दासव इथं घडलेला आहे, महाराजांनी मला संधी दिली की मी इथल्या लोकांना अन्नदान करता येईल त्यासाठी मला संधी दिली, त्याबद्दल मी महाराजांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. तसेच या भागात इथून पुढे मी जी काही सामाजिक चळवळ उभी करणार आहे, इथे जे काही भविष्यातल्या लोकांच्या ज्या काही गरजा आहेत, महिलांच्या ज्या काही गरजा आहेत, सर्वसामान्य लोकांच्या ज्या काही गरजा आहेत त्या मी समजून घेण्याचा प्रयत्न करेन आणि थेट इथल्या गावकऱ्यांनी आणि माझ्या बंधू भगिनींनी माझ्या थेट संपर्कात राहावं आणि जी कोणी शासन स्तरावर, जिल्हा स्तरावर ज्यांना कुणाला काही अडचण आहे त्याबद्दल माझ्याकडे थेट संपर्कात राहून मी त्या नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. या भागात इथून पुढे मी राजकारण समाजकारण करण्याचा मी शंभर टक्के मी ठरवलेला असून सर्वसामान्याच्या विकासाचं राजकारण आणि समाजकारण आपल्याला कसं करता येईल हे मी प्रयत्न करणार आहे. माझे मित्र ॲडव्होकेट रवी पाटील साहेब आहेतच, तसेच त्यांचे मला वाटतं मामा पण माझ्या संपर्कात असतात, सत्तूबर सर. त्यामुळे या भागाचा आपण गोरगरिबांना आणि जे काय लोकांना गरज असेल ते यापुढे मी भविष्यात शैक्षणिक सामाजिक मदत करणार आहे. तसेच आज दक्षिण सोलापूर मधील जे काही मठ आहेत, जे काही धार्मिक स्थळ आहेत, तिथं मी स्वतः जाऊन लोकांमध्ये मिसळून लोकांच्या अडीअडचणी समजून घेत आहे. जसं महापुरुष या भागातील जे काही महापुरुष झाले आहेत त्यांची स्मारक होण्यासाठी मी भविष्यात प्रयत्न करणार आहे. पण नुसतंच महापुरुषाची स्मारक नसेल तर नसून तर या भागातील कैलासवासी आनंदराव देवकते साहेब जे धनगर समाजाचे नेते होते, तर या भविष्य काळात जसं महात्मा बसवेश्वरांचं स्मारक आम्ही धुळे सोलापूरला भविष्यात करणार आहोत, तसंच कैलासवासी आनंदराव देवकते साहेबांचंही स्मारक आम्ही येणाऱ्या काळात पुढे करण्याचा आम्ही चंग बांधलेला आहे. त्यासाठी आम्ही धनगर समाजाच्या माझ्या सर्व मित्रांना सोबत घेऊन आम्ही त्याबद्दल एक मास्टर प्लॅन तयार करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून यासाठी विशेष बाब म्हणून निधी आणू आणि आनंदराव देवकते साहेबांचं स्मारक मोठ्या प्रमाणात कसं करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता या आहेरवाडी गावात माझा मी पहिल्यांदाच आलेलो आहे आणि तेही मला या मठाचा आशीर्वाद मिळाला आहे, मठाच्या अधिपतींचा मला आशीर्वाद मिळाला आहे. येणाऱ्या काळात मी या गावात सतत येणार आहे, तरी माझ्या पाठीमागे आपण पाठबळ द्यावं हीच मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.